मुलांनो याआधी आपण आडव्या पद्धतीने संख्या लेखन आणि वाचन एक ते शंभर हे घेतलं त्याचं वाचन केलं आणि लिहिलं सुद्धा. आजपासून आपण उलट पद्धतीने संख्यांचं वाचन आणि लेखन करणार आहोत. उलट पद्धतीने म्हणजे शंभरपासून उलट येत जायचंय एक पर्यंत. ठीक आहे? आज आपण शंभरपासून एक्क्याण्णव पर्यंतचं वाचन आणि लेखन करणार आहे. मी लिहिते माझ्या मागे तुम्ही लिहायचं पण आहे आणि बोलायचं पण आहे. शंभर नव्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव शहाण्णव शहाण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
शंभर शंभर नव्याण्णव नव्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव शहाण्णव शहाण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव एक्क्याण्णव एक्क्याण्णव.